2617। क्या आप जानते हैं कि इस नंबर का मतलब क्या होता है? ये वो नंबर है जितनी बार एक एवरेज पर्सन अपने फ़ोन की स्क्रीन को टच करता है। तो एवरेज था 8407 और उसमें से जो हाईएस्ट नंबर था वो था 16,359। यानी जो हाई यूज़र्स होते हैं वो 16,000 से भी ज़्यादा बार अपने फ़ोन की स्क्रीन को टच करते हैं। टेक्नोलॉजी कहने को तो एक टूल है जिसकी मदद से हमारे मुश्किल से मुश्किल काम भी आसानी से हो जाते हैं, लेकिन आज इसी टेक्नोलॉजी का इतना गंदा इस्तेमाल किया जा रहा है जिसकी कोई लिमिट नहीं। टेक्नोलॉजी प्रॉब्लम तब तक नहीं थी जब तक कि स्मार्टफोन्स नहीं आ गए थे। फोन्स दिन पर दिन स्मार्ट होते जा रहे हैं और लोग दिन पर दिन बेवकूफ़। एक एवरेज पर्सन एक दिन में 5 घंटे अपने फ़ोन पर बिताता है। अगर आप लकी रहे और 50 साल और जीते और अगर इसी तरह फ़ोन का यूज़ करते रहे तो आप अपनी पूरी ज़िंदगी में 10 साल और 4 महीने तो सिर्फ और सिर्फ अपने फ़ोन पर ही गुजार दोगे। 95% स्मार्टफोन यूज़र्स सोने से पहले अपने फ़ोन का यूज़ करते हैं। जितने ज़्यादा हम सोशल मीडिया से कनेक्ट हुए हैं उतने ही ज़्यादा हम अपनों से डिस्कनेक्ट हो चुके हैं। घर पर सब बैठे हैं, पूरी फैमिली बैठी है, लेकिन उसके बावजूद भी फ़ोन पर टिक टिक कर रहे हैं। देखो, कड़वा सच यही है कि स्मार्टफोन अमर है और जो लोग आपके साथ हैं वो ज़्यादा दिन तक आपके साथ नहीं रहने वाले। तुम अपने फ़ोन और सोशल मीडिया को कंट्रोल करो, उसे इतना हक मत दो कि वो तुम्हें कंट्रोल करे। स्मार्टफोन ज़िंदगी नहीं है, ज़िंदगी का एक छोटा सा हिस्सा है, इसे हिस्सा ही रहने दो।
माननीय डायरेक्टर सर यांच्या सांगण्यानुसार आम्ही फर्स्ट इयरच्या सर्व मुलांचे सध्या मोबाईल कलेक्ट करत असतो 10 ते 5 या वेळेमध्ये. यामागची पार्श्वभूमी अशी होती की मागच्या सेमिस्टरमध्ये मुलांचं ऑब्झर्वेशन करण्यात आलं, तर बऱ्याचदा मुलं स्पोर्ट्स आवर असेल किंवा मग त्यांना खेळण्यासाठी जाण्याऐवजी ते मोबाईल बघत बसत होते. काही जण खेळताना दिसायचे, एकमेकांबरोबर असलेला त्यांचा संवाद अभ्यासासाठीचा का होईना पण तो कमी जाणवला. मग यावर सोल्युशन म्हणून आम्ही या सेमिस्टरमध्ये सध्या त्यांचे 10 ते 5 या कालावधीत मोबाईल आमच्याकडे जमा करून घेत आहोत. सुरुवातीला मुलांनी प्रथमदर्शता नकार दर्शवला, पण नंतर त्यांनाही कदाचित त्याचं महत्त्व पटलं. आता स्वतःहून मुलं उशीर जरी झाला तरी आणून देतात आमच्याकडे आणि संध्याकाळी घेऊन जातात. कधी कधी असंही होतं की त्यांचे मोबाईल आम्हाला 2-2 दिवस सांभाळावं लागत आहेत. म्हणजे ते आता पूर्णतःच मोबाईलमध्ये मग्न होतं, तर ते प्रमाण त्यांचं कमी झालं आहे. कदाचित याचा त्यांच्या गुणवत्तेवरही परिणाम होईल, चांगला अभ्यास करून येईल, पुढे येतील. यामागे अजून दुसरा एक उद्देश असा होता की मुलं मोबाईल बंद असल्यामुळे त्यांचा जे काही संपर्क होता पालकांचा तो त्यांच्याशीच होत होता. तर त्यांना सांगितल्यामुळे ते आता टीचर गार्डियनला किंवा वर्ग शिक्षकांना कॉल करा म्हणून सांगितल्यामुळे ते डिरेक्टली आता आम्हाला कॉन्टॅक्ट करतात. म्हणजे जे शिक्षक आणि पालक यांच्यामध्ये जो कन्व्हर्सेशन व्हायला पाहिजे होतं तर ते पण आता वाढलं या पद्धतीमध्ये. तर याचा चांगलाच बेनिफिट होईल सर्वांसाठी, स्पेशली मुलांसाठी.
जेव्हा मी मुलांचे मोबाईल कलेक्ट करायला गेली ना, तर तेव्हा मुलं म्हणजे द्यायला तयारच नव्हते. बॅगमध्ये ठेवून घेतले त्यांनी, म्हटले आम्ही आणलाच नाही. मग असंच 1-2 दिवस केलं, पण जेव्हा त्यांना कळलं की ज्यांचे मोबाईल आपण घेतलेत ते कशासाठी घेतलेत आणि तेवढ्या वेळेमध्ये ते म्हणजे त्यांचा टाईम मुलांसोबत पण हे करायला लागले आणि अभ्यासात पण त्यांचा म्हणजे जर त्यांच्याकडे वेळ असला तर ते काय करत होते, मोबाईल घेऊन बसत होते. पण जेव्हा का आपण त्यांचा मोबाईल घेतला तर ते काही ना काही म्हणजे टाईमपास करण्यासाठी का होईना पण ते नोट्स वाचत बसले. म्हणजे त्यांचा टाईम त्यांनी त्याच्यामध्ये वेस्ट केला अभ्यासामध्ये. आणि आता 2-3 दिवसानंतर म्हणजे मुलांमध्ये इतका चेंज झाला की ते स्वतःहून मोबाईल आमच्याकडे आणून देत आहेत की मॅडम, हा मोबाईल तुमच्याकडे ठेवा, म्हणजे आम्ही आमच्या अभ्यासाकडे व्यवस्थित लक्ष देऊ. काही मुलं तर असे आहेत की जे म्हणजे 2-2 दिवससुद्धा मोबाईल घेऊन जात नाही. ते म्हणतात आम्हाला आता मोबाईलची सवयच राहिली नाही आहे. आणि म्हणजे मोबाईल आमच्याकडून गेला तर आम्हाला जास्त शिकायला मिळतं आहे, असं त्यांचं म्हणजे सांगणं आहे मुलांचं.
सुरुवातीला मुलांना त्रास झाला मोबाईलचा, पण हळूहळू त्यांनाही सवय लागली. सुरुवातीला काही मुलांकडे एवढं भारी असे कमेंट्स होत्या की मोबाईल कशाला घेताय, का बरं घेताय? आणि त्यांच्या सवयीसुद्धा एकसारख्याच बघितल्या तर. काही काही मुली म्हणतात की बरोबर लंच ब्रेक झाला किंवा लेक्चर संपलं की आम्हाला बॅगमध्ये हात घालायची सवय होती. का? तर ती फक्त मोबाईल किती टाईम झाला आहे किंवा तो आहे का नाही किंवा त्यांच्या त्यांच्या जे काही पर्सनल असेल ते. पण हळूहळू आता मुलं सुधारतात ते, अभ्यास पण करतात ते, मोबाईल पण आणून देतात ते.
हॅलो फ्रेंड्स, ICEEM कॉलेजनं जो उपक्रम केला आहे त्याबद्दल मी आपल्याला काही माहिती सांगू इच्छितो. ICEEM कॉलेजनं सकाळ कॉलेजमध्ये एंट्री केल्यापासून म्हणजेच सकाळी 10 वाजल्यापासून ते सायंकाळी एक्झिट होईपर्यंत म्हणजेच 5 वाजेपर्यंत आपला मोबाईल जो आहे तो आपल्यापासून दूर राहणार, म्हणजेच आपल्या शिक्षकांकडे जमा राहणार. यामुळे काय होतं की एक तर नाही कारण कॅम्पसमध्ये प्रवेश केल्यापासून आपल्याला आपल्या फ्रेंडसोबत बोलण्याला वेळ मिळतो आणि जेव्हा मोबाईल असतो ना आपल्यासोबत आपण फ्रेंडशी बोलतो का हे तर आपल्याला माहीतच आहे. आपण फ्रेंडशी बोलत नाही, आपण काय करतो, जेवण करताना मोबाईल आणि वर्गात शिक्षकांचं लेक्चर झालं ते बाहेर गेले की लगेच आपल्याला मोबाईल लागतो. यामुळे जो उपक्रम केला आहे तो खूप खूप छान आहे उपक्रम. त्यामुळे मी ICEEM कॉलेजचं नाही का खूप खूप धन्यवाद मानतो. धन्यवाद ICEEM college.
माझं नाव हर्ष राठोड. आमच्या शाळेने कॉलेजने निर्णय घेतला की आता अभ्यास होत नाही म्हणून पोरांचा फोन जमा करणे, तर मी फोन आणतच नाही म्हणून हे चांगलं वाटतं मला, कारण त्याच्यामुळं पोरांचा अभ्यास होतो, टाईमपास होत नाही.
डायरेक्टर सरांनी आमचं फोन घेतलं ते चांगलं केलं आहे, कारण की मुलं लेक्चरवर लक्ष देत नव्हते आणि लेक्चर बंक करत होते.
जे आता आमचे कॉलेजमध्ये मोबाईल जमा करताय त्याच्यामुळं आमचं ॲडिक्शन सुटलेलं आहे. आणि पहिले आम्हाला खूप असं ॲडिक्टेड झालो होतो आम्ही की मोबाईल जसं 10 ते 5मध्ये खूप मोबाईल बघायचो, संवाद साधायचो नाही दुसऱ्यांसोबत. आणि आता असं वाटतं आहे की म्हणजे ॲडिक्शन सुटतं आहे, थोडं थोडं हळूहळू कमी होतं आहे आणि चांगला उपक्रम आहे हा, आवडला सगळ्यांना. आणि जे मोबाईल जमा करतात ते चांगल्यासाठीच करतात, आमच्यासाठी. मुलांमध्ये संवाद होत नव्हता पहिले आणि आता एकदम परफेक्टली संवाद होतो आहे मुलांमध्ये आणि ॲडिक्शन कमी झालेलं आहे मोबाईलचं. Thank you.
नमस्कार, मी श्रीकांत थोरात, ICEEM महाविद्यालयाचा विद्यार्थी. आमचे कॉलेजवाल्यांना मोबाईल जप्त केले. तर पहिले तर सर्व मुलांना वाटलं की काय करताय कॉलेजवाले हे, पण शेवटी समजलं की कॉलेजना एक चांगली हे काढलेली आहे सूचित आपले हे. तर कॉलेज हे चांगलं करत आहे, कारण की मोबाईल नसल्यामुळे मुलांचा बॉन्ड वाढला आहे बोलण्यासाठी व जे एकमेकांसोबत ते बोलायला लागले आहेत चांगल्या प्रकारे आणि अभ्यास बी चांगला सुरू आहे मुलांचा आता आणि मोबाईलमुळं डिस्ट्रॅक्शन होत नाही आहे, म्हणजे दुर्लक्ष जात नाही मोबाईलमुळं. तर अशा प्रकारे छान वाटलं आम्हाला मोबाईल आमचा जप्त केला. Thank you sir.
हाय, माझं नाव गौरव गायकवाड. सरांनी एक खूप चांगला निर्णय घेतला आहे, कारण की मुलं तसं मग फ्री टाईममध्ये इकडं तिकडं फोन पाहत असतात, इन्स्टा वगैरे, तर वेळ वाचतो तेवढा. तेवढ्यामध्ये थोडाफार गप्पा मारल्या जातात, थोडंसं अभ्यासाबद्दल डिस्कस केलं जातं. बस सर, thank you.
Mobile जप्त केल्यामुळे आम्हाला एक उपयोग झाला की आम्ही जे अभ्यास म्हणजे लेक्चरमध्ये कधी कधी टाईम बघण्यासाठी मोबाईल काढायचो किंवा जेवता वेळेस मोबाईल बघायचो, तर आमचा अभ्यास करणे हे चांगलं झालं आणि आणखी सोपं झालं, म्हणजे जास्त अभ्यास आम्ही करायला लागलो. मोबाईलचं ॲडिक्शन दूर झालं.
हॅलो, मी अर्पिता लंगोटे, फर्स्ट इयरमध्ये आहे, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ICEEM. तर आमच्या कॉलेजमध्ये मोबाईल जे आहे ते म्हणजे कॉलेज टाईममध्ये जे घेऊन घेतात त्याचं रिझन आहे कारण की आमचा अभ्यास वगैरे होत नाही, त्यामुळे आमची मोबाईल आहे ते 10 ते 5मध्ये घेऊन टाकतात आणि त्याचा आम्हाला खूप फायदा झालेला आहे. म्हणजे आम्ही जे आहे लेक्चर करतो, म्हणजे पूर्ण कॉन्सन्ट्रेटने आम्ही लेक्चर करतो, त्याचा आम्हाला फायदा आहे. आणि आमचे जे मीन्स फ्रेंड्स वगैरे आहेत त्यांच्याशी आमचा जास्त कॉन्टॅक्ट होतो आणि आमचे जे फ्रेंड्स वगैरे आहेत त्यांच्याशी आम्हाला जास्त संवाद साधता येतो आणि याचा आम्हाला खूप फायदा झाला.
Good evening, my name is Deshpande Janvi. Me civil engineer final year student आहे ICEEM कॉलेजमध्ये. माझ्याकडे फर्स्ट इयरपासून अँड्रॉइड मोबाईल नाही आहे, तरी पण माझं इथं कोणतंच म्हणजे कोणती सूचना असन, काही असन तर मला इथं न कळता राहिलं नाही अशातली गोष्ट नाही. माझे स्टाफ मेंबर्स सगळे मला स्वतःहून माहिती देतात की कोणती सूचना असन किंवा कोणते काही इन्स्ट्रक्शन असतील तर त्याबद्दल मला सगळे स्वतःहून मॅसेज देतात. आम्ही चौघं बहीण भाऊ आहोत, त्याच्यापैकी तिघीजण आम्ही बहिणी आणि एक भाऊ आहे. आणि आम्हाला फर्स्ट इयरपासूनच कुणालाच मोबाईल नव्हता, पण कोरोनाच्या काळामध्ये एक मोबाईल घेण्यात आला होता, जे की आम्ही चौघामध्ये एक वापरत होतो आणि ते फक्त स्टडीमुळं घेतलेलं होतं. आणि आत्ता या एका वर्षामध्ये माझ्या भावाला आणखीन एक मोबाईल घेतलेला आहे. तर मोबाईल नसल्यामुळे कोणतं नुकसान होईल किंवा फायदा होईल अशातली गोष्ट नाही आहे. तर मोबाईल नसला म्हणजे कोणती गोष्ट अडून राहते असं पण नाही आहे. तर मोबाईलचे नुकसान बरेच आहेत, पण फायदे पण चांगले आहेत मोबाईल नसला तर. Thank you so much.
Mobile नाही आहे ती चांगली पण बात आहे, पण आम्हाला थोडंसं हेल्प पण पाहिजे असते ना मोबाईलपासून. म्हणजे प्रोग्रॅमिंगमध्ये काही आपल्याला एरर वगैरे असले तर आम्हाला थोडं मदत होती. पण जाऊन द्या, त्याला काही होत नाही. आम्ही थोडं डोकं लावून करतो आणि डिस्ट्रॅक्शन पण होत नाही, ती चांगली गोष्ट आहे. तसं तर चांगलीच गोष्ट आहे. तसं पण मी मोबाईल एवढा वापरत नाही, तर मला जास्त काही फरक पडत नाही.
मोबाईल नाही तर चांगली गोष्ट आहे. स्टडी पण होते आणि परत आपण जेव्हा जेवायला बसतो तेव्हा सगळेजण फोन बघतात, त्यामुळे आम्ही त्या जेवणामध्ये गप्पा पण मारतो.
कॉलेजमध्ये म्हणजे मोबाईल राहायचा सोबत मैत्रिणीसोबत बोलणं होत नव्हतं, लेक्चरमध्ये ध्यान राहत नव्हतं, कॅन्टीनमध्ये आलं तिथं मोबाईल बघत होतो, बोलणं होत नव्हतं, काही नाही. फ्रेंड्समध्ये आता कसं मोबाईल नाही आहे तर सगळे बोलता, जेवायला आलो खाली तर मग जेवण करताना पण सगळे एन्जॉय करता. मोबाईल होते तर काही एन्जॉयमेंट नव्हती, नुसतं मोबाईलमध्ये लक्ष राहत होतं. Thank you.
Mobile होता तर आम्ही नुसतं मोबाईलच बघायचो, टीचरला क्वेश्चन विचारत नव्हतं पुढं होऊन. आता मोबाईल नाही आहे तर मग आम्ही मॅडमला पुढं जाऊन विचारतो, मॅडम हा प्रोग्राम जमला नाही, आम्हाला मध्येच एरर आलं, तर मग मॅम आम्हाला समजून सांगता, मग कॉन्फिडन्स वाढतो मॅडम, म्हणजे टीचर्सोबत आपले क्लोज होते टीचर आणि आपले.